आदिवासी शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचे महत्त्वाचे साधन असलेल्या हिरडा झाडाची लागवड वाढवण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष माकप व अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने एक विशेष अभियान सुरू करण्यात आले आहे. क्रांती दिन व जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने हे अभियान सुरू करण्यात आले आहे, ज्यामध्ये हिरडा रास्तभाव लागवड व सातबारावर नोंदणी करण्यावर लक्ष केंद्रित केले जाईल. शासकीय योजनांद्वारे वन विभागाने विदेशी झाडांचे रोपण सुरू केले आहे, ज्यामुळे पारंपरिक हिरडा, बेहडा, आवळा, चिंच, बोर यासारखी झाडे नष्ट होऊ लागली आहेत. जंगलातील प्राण्यांना खाद्य मिळवण्यासाठी पारंपरिक झाडे महत्त्वाची होती, परंतु आता खाद्याचा अभाव झाला आहे. यामुळे जंगलातील सांबर, रानडुकरे आणि बिबट्या नागरी वस्त्यांकडे आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसखोरी करत आहेत, ज्यामुळे मानव वन्यजीव संघर्ष वाढला आहे. या परिस्थितीचा उपाय म्हणून माकप व किसान सभेने आदिवासी भागात हिरड्याची लागवड वाढवण्यासाठी विशेष अभियान सुरू केले आहे. जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाच्या निमित्ताने दोन वर्षाची हिरड्याची झाडे आदिवासी शेतकऱ्यांना वितरित केली जात आहेत. किसान सभेचे प्रशिक्षित कार्यकर्ते या अभियानात सक्रियपणे भाग घेत आहेत. चौदा ऑगस्ट रोजी कोतुळ दत्त मंदिर येथे, सोळा ऑगस्ट रोजी शेंडी येथे आणि एकोणीस ऑगस्ट रोजी राजूर येथे शेतकरी मेळावे आयोजित करण्यात आले आहेत. या मेळाव्यामध्ये हिरडा लागवडीबद्दल मार्गदर्शन केले जाईल आणि हिरडा रोपे उपलब्ध करून देण्याबाबत सखोल नियोजन करण्यात येणार आहे. येत्या हिरडा हंगामात हिरड्याची पक्व बीजे गोळा करण्याबाबत सुद्धा नियोजन करण्यात येत आहे. अकोले तालुक्यातील सर्व वन विभाग व रोपवाटिकांना हिरडा रोपे मोठ्या प्रमाणावर तयार करण्याची विनंती करण्यात आली आहे. या अभियानामुळे आदिवासी भागात हिरड्याची लागवड व उत्पादन वाढवण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. या अभियानासाठी विशेष प्रयत्न डॉक्टर अजित नवले, सदाशिव साबळे, नामदेव भांगरे, एकनाथ मेंगाळ, राजाराम गंभीरे, तुळशीराम कातोरे, ज्ञानेश्वर काकड, वसंत वाघ, शिवराम लहामटे, प्रकाश साबळे, भीमा मुठे, दत्ता गोंदके, गणपत मधे, सोमा मधे, कैलास वाघमारे, चंदर उघडे, लक्ष्मण घोडे यांनी केले आहे.
उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.